ती निघली बा आईशी. निघ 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 निघ. आई आईच्या गावात जाडी आहे पक्की.
हो.
नाही चरव तिला, चरव नाही, चर बाई चर. अरे चर असला तर.
यो बिग कॅट झोन आहे.
काय आहे?
Big cat zone.
बघितलं टायगर?
मस्त.
बेंगाल टायगर बोलतात त्याला, बेंगाल टायगर वाघ. आणि ते पाहू शकता आपण कुठं बसलेत वरती.
अबा पप्पा,
आयफोन मध्ये बघ फोटो काढून.
इथं.
नमस्कार मंडळी, आज इंदोरमध्ये झालेले आमचे गुड मॉर्निंग. तर सर्वांना पुन्हा आपल्या Harshal Pawar Vlogsमध्ये स्वागत करतो सर्वांचे. आणि आता चाललो आम्ही खाली नाश्ता करायला आणि आत्ता वाजलेत 9. तर इथे नाश्ता करून आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करू मित्रांनो. तर आता टाइमपास नको, आता जाऊया आपण. आणि आजचा हा उज्जैन प्रवासातील तिसरा ब्लॉग म्हणजेच इंदोरमधला. तर चला, कालच आम्ही इंदोरमध्ये आलो, काल सांगितलं तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चालू खाली नाश्ता करण्यासाठी. नाश्ता करून झालं का आपण आपले बॅग वगैरे घेणार आणि आपण निघणार इंदोर फिरणार. चला तर आपण इंदोरमध्ये कुठे कुठे थांबले ते भावना माहिती आहे आपल्याला माहिती. चला आपण फक्त फिरायचं आणि बघायचं काय काय ते.
वन सेकंड, ऐका ना.
काय? It's closing. Wow my god. Boom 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 boom. अय्यो मा. काय भाऊ?
काय?
आता काय नाश्ता करणार तू?
बघू.
आम्ही चाललो नाश्ता करायला थर्ड फ्लोअरला.
Hello.
Open the door. ठीक है, अभी इधर मस्त नाश्ता करेंगे अपन लोग, देख सकते हैं इधर. फायनली आलेला आहे नाश्ता. ते ठेवतील ना, तुला फोडशील. आलेला आहे मस्त क्रॉन सँडविच आहे नाश्त्यासाठी.
अजून एक लागेल ना? सहा आहेत ना? एक, दोन.
क्रॉन सँडविच
तोच पाहिजे.
घे घ्या, एक एक घ्या पहिले.
एक एक तर घे.
केचप त्यातच टाकलेलं आहे त्यांनी. या तर मित्रांनो, आता आम्ही नाश्ता करतोय. मस्त क्रॉन सँडविच आणलेलं आहे त्यांनी.
आपण आता हा कलर तर हाच का आपला
आता निघालो आम्ही इंदोर सिटी फिरण्यासाठी. आणि आजचा ड्रायव्हर आहे आज आपला वेगळा आहे, कालचा वेगळा होता.
नाही एकदा.
बेल्ट लगाना पड़ेगा ना?
आणि इकडे आमची मंडळी माग आणि रोबोट घेतलाय, पेन आहे, पेनवाला रोबोट.
नहीं, तुम्हारे इधर कोई जरूरत नहीं ना. हमारे इधर थोड़ा भी घूमना है ना, बेल्ट लगाना है कंपलसरी है, नहीं तो डायरेक्ट बाजू में लेता है. अच्छा. 1000 रुपये फाइन देता है.
ओय, इकडे बघ, तुझी चिप्स बीच पडली.
बहुत स्पीड है
चला तर आता इंदोर सिटी
तिथेच ठेव.
वो, हमको आदत ही है, गाड़ी में बैठो तो पहला बेल्ट लगाते हैं.
फिरण्यासाठी निघालोय आम्ही.
ऐसा हुआ है इधर.
घाल घाल
अभी 3 दिन घूम रहे हैं, इधर भी बेल्ट नहीं पहनने को बोला
तू झाले
बाबा नखरा
मेरे को.
ए गप.
बघ बाबो गो बाबो
ऐसा हमारे तुरंत बाजू में लेता है.
बाबो, तयारी बघा इकडं दोघींची, गॉगल लावून.
तो हमारे बेल्ट और हेलमेट, हाँ,
काय राव, काय राव तुम्ही, ओहो.
इतना बेल्ट और हेलमेट कंपलसरी हुआ है हमारे.
अरे किती पुस्तक का सीझल.
हाँ, वही देख रहा है मैं 2 दिन.
ओ my God, आजच्या ब्लॉगची सुरुवात झालेली आहे आमची भाई.
रोबोट.
आता आपण कुठं चाललोय?
इंदोर मार्केट.
तिथे काय काय आहे?
ठेवा ताई.
इंदौर मार्केट में आता खजराना, खजराना मंदिर.
काय खजराना मंदिर, खजराना.
त्याच्यानंतर कैयूला झू मध्ये नेणार आहेत, चिडियाघर.
हा का चिड़िया घर में भी जाना है.
आणि काही सोडू चिडियाघरमध्ये चिडिया
कयू
ए
आहे.
झू काना मंदिर आहे, तर तिथे जाऊ आम्ही. तर पाहू एक एक स्पॉट तुम्हाला इंदोरमधले दाखवू.
या बाई इथं आलतो पहिले
शेवटला राजवाडा आहे, नंतर
या बाई इथं आलतो
शेवट राजवाडा आहे का?
नंतर स्टेशन.
चला तर आता आम्ही सुरुवात झालेली आहे मस्त. 10, 10:30 वाजले ना?
साडे
हो.
काय
काय नाही.
10:45, 10:45
ये थोड़ा मतलब थोड़ा
काय नाही.
वाजले, पण वाटत नाही, एकदम असं थंड वातावरण आहे, असं वाटतं का 9 वाजलेत.
आज लेट ही करेंगे, 2 दिन बहुत जल्दी जल्दी उठ के जा रहे थे, क्योंकि आपने को ज़्यादा इतना नहीं है ना.
चला तर आता सुरुवात झालेली आहे, आपण मस्त फिरू.
कल का हमारा कैसा उज्जैन से
बोललाच नाही.
तर आता आम्ही आलोय खजराना गणेश मंदिर इंदोर.
मंदिर
तर जाऊ आपण दर्शनासाठी. आणि आमची सकाळची पहिली सुरुवात गणपती बाप्पाच्या दर्शनाने होत आहे, ती पण इंदोरमधून.
बोलण्यावर त्यांनी शर्ट घालायला पाहिजे, खिशावाला गॉगल ठेवायला माहित नाही,
असं राहावं लागेल तुम्हाला.
इथं आहे ना जागा, इथं आहे
तो ब्ल्यूवाला घालायला पाहिजे.
पाहू शकता आज आमची मंडळी इकडे उतरलेली आहे.
ना. हो, मला असं डल वाटतं काय असं साईचं जरासं
हा, ते कलरच तसा आहे, कलरच तसा आहे.
मी घातला नाही दुसऱ्याच.
तुम्ही जास्त काय
मग ठीक आहे ना तसं पण एक.
हा, तो तो काढा माझा बुटा काढा. बुटा बुटा घालवाले आज.
आणि इथे एकदम टापटीप पण आहे, एकदम स्वच्छ, आणि दुकानं पण एकदम पद्धतशीर आहेत.
नाही
आणि आता आतमध्ये तिकडं आपल्याला जायचं मंदिरात दर्शन घेण्यासाठी.
ते काढू.
हे गाईज, फायनली आम्ही आलेलो आहोत प्राणी संग्रहालय इंदोर झू. तरी ते आता आपण जाणार आहोत आतमध्ये. तर पाहूया आता इथे प्राणी संग्रहालयामध्ये कोणते कोणते प्राणी आपल्याला बघायला भेटत आहेत. तर नक्कीच कैवूची पण इच्छा होती आपल्याला झू मध्ये जायचे.
इथं जू
झू, इंदोर झू. जाम खुश झालाय तो, हॅपी.
मस्त हॅपी.
तर चला आता आपण इंदोर झू मध्ये जाऊ आणि तिथे आपण पाहूया कोणते कोणते प्राणी बघायला भेटतात.
टायगर, lion, zebra तिथे आहे बघ, तिथे दिलं बघ.
टायगर आहे, lion, zebra, लेपर्ड.
हा लेपर्ड पण तिथे दिसतंय बघ.
तिथं दिसतात पण आतमध्ये मंकी, माकड, वानर, तसे पण माकड आपण बघितले.
माकड. तिथे आहेत बघ, फोटो आहेत बघ.
चला इंदोर झू मध्ये चाललेलो आहोत आम्ही सर्व. तर फायनली मित्रांनो प्राणी संग्रहालयामध्ये आम्ही चाललेलो आहोत. तिकीट पण काढलेले आहेत. इथून आमचा पहिला कैवू मास्टर पुढे चाललाय. हे कुठे जायचं पहिले?
पहिले लायन बघायला, नाही लेपर्ड.
लायन. काय लेपर्ड? लेपर्ड म्हणजे काय?
लेपर्ड ना माहिती तुला?
मागं बघ. लेपर्ड ना, अरे लेपर्ड ना माहित तुला काय?
लेपर्ड ना माहित. मला माहिती आहे.
पण लेपर्ड म्हणजे सांग, पण मराठीमध्ये सांग ना लेपर्ड म्हणजे काय?
तो बघ तिथे आहे बघ. नाही माहित.
बिबट्या.
बिबटे आहे.
हा मागं बघ.
बाबा काय हो?
गाईज, तर चला आज आता आपण प्राणी बघणार आहोत आतमध्ये झू मध्ये. मस्त इथं गार वातावरण आहे, एकदम झाडं वगैरे.
पप्पा सायकल दोन टायर.
एंट्री झाली आणि इकडचा असा एकदम व्ह्यू बघून बाईक बोलतोय फोटो शूट साठी पण मस्त आहे. <laughs> इकडे बघ,
कुठे?
टिकला कधी लावलं तुम्ही?
ते आमच्या मंदिरातच लावलं.
मंदिरात लावलं.
हा का?
त्यांच्या मंदिरात.
आणि यांच्या मंदिरात लावला आणि आमचा मंदिर वेगळं आहे.
तुम्ही पाठी होता, आम्ही पुढे होतो ना.
अरे जाता एंट्री.
वरती बघ, तिकडे वर.
तो हाकुना मटाटा बघितला का?
ते तिकडे बघ, तो बघ, अरे उभा होता.
वरती वरती उभा आहे तो, उभा राहिलेला वरती.
The line. हा, त्यात तो डुकराच्या ह्याच्यावर बसतो बघ तो होय.
तो पण वरती बघ.
वरती पण आहे बा
बाहेर यायचा प्रयत्न करतो मी कसं.
मॅरकेट. तर आपण आलो धारीदार लकड बग्गा. तर भाई जरा झोपलेलं आहे, त्याच्या झोपाच्या टायमावर आम्ही आलेलो आहे वाटतं. लकड बग्गा तर पाहू शकता इकडं झोपलाय लकड बग्गा झोपलाय. कुठून? नाही नाही, लकड बग्गा एवढा नाही.
नाही ना,
झाले वर.
तिकडे ओपन आहे पण मी पहिल्यांदाच बघतोय.
इगुआना,
हो
ही वेगळी,
इगुआना
कसे बारके असतात ना आपल्या इथं.
जाती आहेत, प्रकार असतात ना त्यात.
वेगळा प्रकार आहे
भाई कसं डेंजर बघ.
तो. तो सरडा.
डेंजर बघ कसला आहे. कसला आहे बघ. कुठून कसं
काय टाकले त्याला? अरे व्हेजिटेरियन केले ना यांना पूर्ण. काकडी टाकले, काकडी टाकले त्यांना खायला.
त्याला टाकले फ्रुट्स टाकले.
भोपळा.
शकता आपण एक तर ती अटकलेली आहे त्याच्या खाली घोरपडे,
ओ, थोडासा.
ती मेलेली वाटते मला. म्हणजे इथं लक्ष नाही यांचा.
पटकन.
आता भारी बसले फोटो काढला पण लय भारी बसले बघ तू एक नंबर.
हे पळाली. हे आमच्या गावात पण आणले होते एकाने, अंडी मोठी मोठी असतात त्याचे. हे यमू बेटा यमू
यमू कसे बघतात बघ ना.
तर बसलाय बघ तो.
तिकडे पण ते काय मग ऑस्ट्रिच आहेत का काय?
हा
अजय पाटील, अजय पाटील, शतरमुख अजय पाटील.
मम्मी तिथे आणि इथं बघ.
यमू आहे, शतरमुख नाही,
या मुलं
म्हणजे स्क्वायरल सारखंच मला दिसत होतं.
हा पप्पा हे स्पिरल माहिती आहे.
स्क्विरल बंदर. हे बघ
आणि हे काय
भारी वाटतात बघायला ना, एकदम छोटे छोटे.
तोंड बघ कसं त्यांचं नाज.
हे बघ इथं शे बघ,
तिथे बघा पोरं बघा त्यांची.
हे बघ, आला बा, आला बा, आला बघ. ओ भाई किधर इंदोर.
वॉटर डॉग टेलिव्हिजन.
हे बघ.
हे बघ तिथे बघ, तिथे दिसते.
अरे बाबा शतरमुख. मी आलो साप बघायला, साप. तर आपण इथे सापांची माहिती सांगतो ना मी, थांब ना. आपण सापांची माफी. बापरे, डायरेक्ट किंग कोबरा पाहू शकता, किंग कोबरा. अजून असेल बघ.
बाहेर पाहिजे होता माझ्या त्याला दिसत नसेल मे बी.
त्याला शिकवून ठेवलं.
नाही, ते सवय झाली आता त्यांना.
चला दुसरा साईड. त्यांची घरं भारी आहेत ना. हा घरं भारी आहेत.
मोठा आहे भरपूर तो.
ए इथं आहे बा बाहेर.
कुठं मोठा आहे किंग कोबरा आहे,
पण टाकले
किंग कोबरा. हा, आणि त्यांनी कोच पण टाकले, काट टाकले. हे पाहू शकता इथं काट टाकले. भरपूर मोठा आहे. अजून त्याच्या शरीराला अजून कात आहे. तर इथं कॉमन सँडबोवा आहे पण तो दिसत नाही. हा तो बघा भिंतीला कोपऱ्याला आहे बघा, अजगरासारखा दिसतो त्या भिंतीच्या कोपऱ्याला. तो बघा एकदम कोपऱ्याला आहे कॉमन सँडबोवा.
हा दिसला तो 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 तिकडे आहे. काही इकडे आहे, इथून दिसतोय.
सँडबोवा आहे, दोन तोंडी साप बोलतो आपण, पण तो दोन तोंडी नसतो. त्याचाच कॉमन सँडबोवाचा प्रकार आहे. आता इथं खाली बसलाय तो रेड सँडबोवा. हा
अरे तोंड काढलं बघ.
तो बघा रसल्स वायपर, भारतातला सर्वात घातकी आणि ऍक्टिव्ह असलेला त्या दिवशी आपण धरलेला साप तो कोपऱ्यात बसलाय बघा इथं,
रस्ताच काय मस्त.
Russell's viper.
स्पेक्टिकल कोबरा
झाडं तिथे आणि तिथं पण आहे.
हे पाहू शकता, इथं बसलाय.
तिथं पण आहे बघ खाली.
मी बघितलेले आहेत ना, तर मला काय वाटत नाही. हा बघा नाग. ए गाईज, इथं कुठलं आहे?
हे बघ इथं बँडेड तिथं कोपऱ्यात.
बँडेड कॅरेट. हा, हे पण विषारी. हा, जेवढे रेड आहेत ना नाव तेवढे विषारी, आणि जेवढे ग्रीन आहेत ना ते बिनविषारी. बँडेड
ही तोंड इकडे गेलं त्यांनी.
रायनो रेड स्नेक हा पाहू शकता आपण इथं.
ते बघ.
हा दोन आहेत. हरणटोल दिसते बर्मीज. बघ कसं आहे बघ.
डेंजर. पप्पा हे खिशात ठेवा, पप्पा लावून ठेवा तिथं खिशात. मस्त.
तो झाडावर बसलाय.
झाडावर बसलाय. डेंजरस.
हा Indian python, Indian rock python लय भारी बसलाय, पोझिशनच भारी आहे त्याची.
Indian rock python.
भारतीय अजगर, इंडियन रॉक पायथन पाहू शकता. हे तर काय आपण बघितलेलेच आहेत माझ्या व्लॉग मध्ये. इकडं पण आहे बघा.
मोठा. आणि वर
हे पिवला पायथन आहे, पिवला
भारी ते पण बघायला ना.
पाहू शकता बसलाय.
त्या झाडावर पण भारी दिसते बघायला.
मगर कसली मोठी सुसर आहे, सुसर सुसर आहे, सुसर सुसर.
किती आहेत बघ.
वा सुसर बघ कसली मोठी. ती बघ एकटीच आहे, तिला वालिश टाकली आई.
त्यांना त्या
सुसर बोलतात त्याला, सुसर. हे गाईज, आलं इंदोर मध्ये मस्त.
झू मध्ये
आता अभी इधर देख, snake education answer talk, Russell viper, saw kill kill saw scaled viper, saw scaled viper.
dear बघा इकडे बघ Dear.
काय आहे? सांबर, सांबर, सांबर बघायला आलो. सांबर दाखव ना इकडं, असं फिरव फिरव फिरव. सांबर इकडं सांबर आहे, सांबर मस्त. साप पण बघितले आम्ही, पायथन, अजगर, Indian cobra, Indian king cobra ये.
त्यांना तेवढा स्पेस ठेवूनच आहे ना त्यांना.
आणि इकडं सांबर दाखव. आमची गँग सगळी या इकडे, या मागे या तुम्ही जरा सेल्फीन या. असं काय करता हो तुम्ही राव भाऊ?
बाय.
हा साहिल कुठे गेला आपला? तात्काल, त्याला तात्कालच नाव ठेवू.
तात्काळ अजून तिकडे गेलाय.
आमचा तात्काल तिकडे. चला तात्काल आहे. काय साहिल? मगर मगर आहे मगर, बाबा डेंजर मगर, कसली मोठी. फक्त मोबाईल खाली टाकू नको, फुकट माना उतरायला लागाचा.
जाडी बघ.
अगं बाबो मगर. हे सगळे अशीच उभी राहा, अशीच उभी राहा, अशीच उभी राहा. ती बघा, ती बघा मगर कैशी बसली आईशी. बाबो कसला जाबडा आहे तिचा. अय्यो बाबा,
तिथे
आमच्या इकडं मगरी नाही, बाकी साप बीप बघितलेले आहे, मगर मगर ना आमच्या इकडं.
असेल मामा.
अजगर आहे नाही, लाकूड आहे. ए उठ ताई, ए ताई, ए उठ. दादा आहे का ताई आहे काय माहित. इकडं पण आहे बा कसली. दोनच मगरी आहे. चला पुढे जाऊ. ती निघली बा आईसी. ए, निघ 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 निघ. आई आईच्या गावात जाडी आहे पक्की.
ओ हो.
नाही चरव तिला, चरव नाही, चर बाई चर. अरे चर.
पाय नाही.
अरे पाय नाही तिचा म्हणून तिला असा त्रास जातोय. नाही पाय याईच खाले असतील हे खातान. एक पाय नाही तिला, एक पाय नाही.
तिला.
ताई चर, येऊ टेकू देवाला, मला खाऊ नको. तिला बघून दीदी वाटता, दीदीची आठवण आली आमच्या. असतंय सेम ना,
एक देईल असा.
Same same to same ditto.
चला.
वय झालाय तिचा.
म्हातारी म्हणजे जून झाले आणि त्या बस सुस्तावल्या.
एक पाय नाही तिचा.
अरे पाय म्हणजे ये ना, पाय पटकन लागला ना का हेच खातान.
चल.
हा मगरी मग चला बाय, सावकाश चर, पाय सरला तुझे लागल. आम्ही चाललो आता दुसरी ग.
वय झाला तिचा, वय, बाकी काय नाही.
ह्यो बघ कसला बागलाय, कंचा बागलाय ह्यो.
तो बघ कलर कसला भारी वाटतो बघ त्याचा तो बघ. हे बघ, हे बघ, तो बघ कलर बघ त्याचा.
भारी आहे. हे बघ, हे लय खुश झालाय. वेटल बर्ड्स. हे बघ कसला आहे बघ,
भारी.
हे बघ कसलं भारी.
नंतर
हा आलो.
कलर भारी.
काय कृष्ण मृग, हे कृष्ण मृग बघा किती आहे तिथे. कालवीट यालाच बोलतात का? कालवीट ना मराठीमध्ये काय आहे का इथं?
भारी ना ते जाळ्यात पण ठेवलं.
नाही दिला ना. पाहू शकता किती आहेत कृष्ण मृग.
शायनिंग बघा. दिलं इथं.
वा हे बघ कशी बसले बघ.
इथं बघ, इथं इथून. होय. इथून बघ.
चला भरपूर काय असं बघायला भेटलं, कधी बघितलं नाही ते इथं झू मध्ये बघायला भेटलं. कॅट झोन आता इकडे आपल्याला काय काय बघायला भेटतं काय माहित नाही. बिग कॅट झोन असला तर
यो बिग कॅट झोन आहे.
काय आहे?
Big cat zone.
बघितलं टायगर, बेंगाल टायगर बोलतात त्याला, बेंगाल टायगर.
मस्त. बेंगल. इथून पटेरी वाघ.
पटेरी आपल्या इकडे बोलतात पटेरी वाघ. हा
दादा.
फल काढा लांब पळ.
आयला मस्त मिजास आहे यांची. बघा कुठं आहे तो, यो बघा वरती पटेरी वाघ.
आणि कसलं आहे बघ. कशावर चढतात?
चढतात म्हणजे तो पाईप ठेवलाय बघ, पाईप, तो पाईप ठेवलाय ना त्याच्यावर जम्प मारून ते तिथं जातात.
पप्पा, पप्पा. हा. हा बघ मोठा बघ.
इथे व्हाईट टायगर बघायला आलं, बघू. तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ,
हा तो बघ. पप्पा, जे जे पॉवरफुल ॲनिमल आहे ना त्याला जास्त
तिकडे तो बघ. इथं पण बघा जवळपास असलं तर दिसेल आपल्याला वरती बिरती स्लापवर.
ऐक ना, लायनला जागा किती असेल त्याला?
हा काय
लायनला एवढी जागा किती असेल घराला?
तो भरपूर मोठा असतोय बघ, एवढा असा मोठा असतोय लांब लांब.
ए, मग
हर्षल, अजून एक आहे बघ, तो तिकडे बसला बघ, दिसला का?
हा हा मग ते काय आहेत.
कुठे? हा तो बघ, ते बघ तिथं.
ए माव.
म्याव, म्याव,
दोन दिसले, अजून काय माहिती नाही किती आहेत.
म्याव.
हे बघा भरपूर लांब आहे टायगर, भरपूर काही बघायला भेटलं आम्हाला. हा सफेद आहे, पांढरा आहे, तिथं पण आहे. आणि तो बघा तिथं पण बसलाय त्या झाडाच्या मागे. हा बघा वाघ. आणि ते पाहू शकता आपण कुठं बसलेत वरती.
अबा पप्पा डेंजर.
आयफोन मध्ये बघ फोटो काढून.
इथं जात असेल ना?
ते इथून इकडे उडा
होतोय निसता, लय मजा आली त्याला.
तुला बघायला भेटेल ना सगळा तिथे तो लायन.
एसेटिक लायन शेर बेटा है, शेर लय जवळ आहेत, बघायला भेटतात आपल्याला मस्त. हे बघ धावतंय.
लायन ना?
हा झोपलेत ते सर्व सुस्तावले, त्यांना कसा आयता भेटत ना खायला, शिकार करून खात ना ते. झोपलाय बिबट्या.
अरे झोपायला नसतं बरोबर तो खाली असतो.
ते त्याला एलिफंट बघ तिथे.
आता काय बघायचंय? एलिफंट, चला बघू.
हा
हमरा हाथी, हाथी खतरनाक है, पत्थर फेकता है, सतर्क रहे.
बघ तिकडे बघ, इकडे बघ.
चिल पण आहेत बघ, हे बघ, बोले एन्जॉय करतात लहान मुले.
एलिफंट.
सफेद गिध म्हणजे गरुड, तर पाहू शकता बातका कोंबड्यासारखे बसले ना ते. बघू शकता इकडे आहेत भरपूर, पाहू शकता गरुड, गरुड.
ती एरिया आहे बरोबर.
जागा किती आहे त्यांची?
हा, आता आम्ही आलेलो आहोत लालबाग पॅलेस.
बाप रे बाप.
हा कोणचा आहे? लालबाग पॅलेस.
त्याला नाही माहित सांगला ना. हा सर्च नको करायला इथं आलं.
लालबाग पॅलेस. चला आता आपण लालबाग पॅलेसमध्ये जाऊया.
पण तुम्ही सर्च नाही केला.
तिथे गेल्यावर आपल्याला माहिती भेटेलच.
पण इथं का ना तुम्ही सर्च केला आधी माहित नको तुला.
आपण तिथंच आले, अगोदर माहिती असून फायदा काय?
का थोडा तरी माहित नको काय काय मग तू कसं बोललाय कोणाचं आहे?
नो. चला चला आता आपण आतमध्ये जाऊ. वा, समोर असं वाटतं काय बारकाय, पण असं आहे. ही मेन एंट्री आहे त्याची, भरपूर मोठं आहे.
यो तिकीट
आणि इकडं पाहू शकता काय काय बोलले.
तिकीट
हो तिकीट. चला आतमध्ये जाऊ आपण.
Ticket ticket ticket.
इथे आता आपण आलो तर इथे पूर्ण होळकर घराण्याचंच माहिती दिलेली आहे त्यांनी. पूर्ण सुभेदार मालेराव होळकर, पूर्ण होळकर घराण्याचीच माहिती. आणि इकडे आपल्या अहिल्यादेवी होळकर म्हणजेच अहिल्याबाई, खूपच मोठा असा इतिहास आहे अहिल्याबाईंचा. आणि आता आपण चला आतमध्ये एक एक जाऊया, पॅलेस बघूया. हा इकडं बघे.
रात्री आणखीन छान भारी वाटत असं.
शूटिंग पण होतं ना?
मग येत असेल तिथे.
शूटिंग प्राईस काय आहे? शूटिंगसाठी प्राईस काय आहे?
हॅलो. सही नाही रे. वरती बघ काहीतरी वरती.
असा इथं उभं राहून फोटो घेऊन असं एक भारी.
तिथं बस असं. हे इंग्रजांच्या काळात.
हा.
इकडे जाऊ दे. चल.
तर आताच आम्ही बघितला लालबाग पॅलेस. तर अहिल्याबाई होळकर म्हणजे होळकर घराण्याचा तो पॅलेस आहे. आणि तिथून आता आम्ही आलोय, पहिले पेटपूजा करून घेऊ, जेवून घेऊ, काहीतरी खाऊन घेऊ आणि नंतर मग जाऊ आपण राजवाडा बघण्यासाठी.
हा
तर अहिल्याबाईंचाच तो राजवाडा आहे, तर तो पाहण्यासाठी आपण जाऊ. पहिले काय करता, जेवायचा ना.
काय? हा.
तर आता आम्ही आलो अहिल्याबाई होळकर यांच्या राजवाड्यात.
चलो बाय बाय.
राजवाडा हो, तर आम्ही आलो आता राजवाड्याच्या आतमध्ये. खूपच मस्त असा राजवाडा आहे.
आणि आमचा शेवटचा स्पॉट आहे.
आणि आज आमचा इंदोरमधला शेवटचा स्पॉट आहे राजवाडा आणि हा पाहून आम्ही जाणार आहोत आमच्या घरी. तर आता हा राजवाडा पाहूया. अहिल्याबाई होळकर यांचा हा राजवाडा आहे आणि खूपच अतिशय मोठा आणि खूपच मस्त आहे बघण्यासाठी. तर नक्कीच इंदोरमधील सगळ्यात फेमस प्लेस हा आहे राजवाडा.
प्रोटेक्टर आहे म्हणजे काहीतरी असेल ना.
हाय, तर फायनली आजचा दिवस आमचा इंदोरमधला संपलेला आहे मित्रांनो. आता आम्ही आलोय इंदोर रेल्वे स्टेशन. काय भाऊ?
जायचं मूड घरी.
काय उचा मूड ना होत जायचा घरी जायला लागेल. आता आपल्या बॅगे वगैरे इकडे काढत आहेत.
नॅपकिन पडलं काय नाही ना.
चला, तर आजचा दिवस आमचा संपलेला आहे आणि इकडं आपल्याला इंदोर ती बॅग दे, ती बॅग दे इकडं.
त्यात टाका, हे टाका.
भाई, नाव काय तुझा? नाम?
विश्वास मावर.
विश्वास. याने आम्हाला आज ते भाई ने हमको इंदौर इंदौर घुमाया. आज इस भाई ने बहुत अच्छे से घुमाया और आज इसके साथ का लास्ट का दिन हमारा था. Thanks भाई. हा आमचा ड्रायव्हर होता आज, याने आम्हाला इंदोर पूर्ण फिरवलं आणि आता इंदोर स्टेशनला आणले. आता आपला पुन्हा प्रवास महाराष्ट्राकडे, मुंबई. आता आम्ही दादरला उतरणार. तर आता आपला ब्लॉग ट्रेनमध्ये जाईल अर्धा आणि आम्ही आता निघतो इथून.
अर्धा तास ब्लॉक ट्रेन मध्ये.
चल चल चल, ज्यादा मत बोल, चल. जायचं का थांबाचे?
नाही, वस्ती.
मला पण थांबायचे.
ठीक आहे. तर मित्रांनो, फायनली आम्ही उज्जैन फिरलो, ओंकारेश्वर दर्शन केलं, परत इंदोरमध्ये आलो. इंदोरमध्ये पण मस्त फिरलो आम्ही. 2-3 ठिकाणीच केली, कारण की जास्त आम्हाला टाइम नव्हता. इंदोरमध्ये फिरण्यासाठी भरपूर काय काय आहे. तर नक्कीच आमचे उज्जैन, ओंकारेश्वर आणि इंदोरचे ब्लॉग आवडले असतील तर
लाईक, सबस्क्राईब करा
आणि शेअर करायला हा.
विसरू नका.
मस्त गेला बघ.
आणि आता बाय बाय इंदोर.
इंदोर.
चला तर ब्लॉग करतो एंड मित्रांनो.
बाय.
इंदोरलाच ब्लॉग एंड केलेला आहे मी.
शेवटला असेल.